कायता कायता विचारू नकात. आज मी करतोय आंब्याचा रायता. बाजारात गेले थंय मिळाले रायवळ आंबे. हेका आम्ही बिटक्यो म्हणतो, थोडी लोकं घोटा म्हणतात. आणलंय, स्वच्छ धुतलंय आणि दोन शिट्ट्यो काढून उकडून घेतलंय. एका मिक्सरच्या भांड्यात घेतलंय खोबरा, अर्धो चमचो मेथी आणि अर्धो चमचो मिरी आणि जाडसर असा घसपटावून घेतलंय मिक्सराक, म्हणजे बारीक एक फेरो मारलाय. जाडसर जरा बरा लागता, एकदम लबलबीत नको. त्याच्यानंतर गरम असे आंबे ना सोलून घेतले. गरम गरम सोललास की गर येता बरो. एक चाकून बघले, आंबट ढोक होते. रायवळ असले आणि रंग पिवळो असलो तरी. एक कढई घेतले, त्याच्यात घातलंय तूप, हिंग, मोहरी आणि जिऱ्याची ठसठशीत फोडणी. वरसून आंबे ओतलं, हळद घातलं, लाल तिखट, मीठ, दोन चमचे गूळ. आंबट तिखट गोड रायता ना एकदम भारी लागता. आणि ह्या उकडलेला उकडलेल्या आंब्याचा. रोज मी कच्च्या आंब्याचा करतोय, आज मी उकडलेल्या आंब्याचा केलाय. आता सीझन संपलो, आंबे काय गावाचे नाही, आजचे शेवटचे असले कदाचित. वरसून ओतलंय वाटप आणि मस्त उकळी काढलं. इतकी अप्रतिम चव इली ना, असा करून बघा, आवडतला तुमका. खावा आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.